आज मी तुम्हाला वांग्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग बघूयात recipe. वांगे चिरून घेऊयात. तर इथे मी देठ असेच राहू देणार आहे. वांग्यांचे असे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाच ते सहा मीडियम साईजचे वांगी चिरून घेतले आहे. वांग्यांमध्ये पाणी घालून ठेवूयात, म्हणजे हे काप काळे पडणार नाहीत. आता हे वांग्याचे काप बाजूला ठेवून भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाले की यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचं आहे. चिमूटभर हिंग, दहा बारा कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला कांदा हे थोड्या वेळ तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. इथे कांदा थोडं परतून झालेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट दोन मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे हे कांदा आणि आलं लसूण पेस्ट छान परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालूया. आपल्याला इथे हे टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर यावरती झाकण ठेवून आपण थोड्या वेळ हे टोमॅटो शिजू देऊया. इथे हे दोन मिनिटे वाफवून झालेले आहे. तर टोमॅटो छान मऊसूत शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण बाकीचे उरलेले मसाले घालूया. एक चमचा धने पावडर घालूया, जिरे पावडर, गरम मसाला, आवडीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि तेलामध्ये हे थोड्या वेळ परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये वांग्याचे काप घालूयात आणि थोड्या वेळासाठी आपण हे वांगे मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे.
वांगे मसाल्यांमध्ये छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचं किस घालूया. हे छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला वाटलं तर सुक्या खोबऱ्याऐवजी भाजलेल्या तिळाचं कूटही घालू शकता. आता यामध्ये दोन ग्लास पाणी घालूया. इथे हे भाजी उकळू लागलेली आहे. तर आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घालूया. शेंगदाण्यांचं कूट भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि सात ते आठ मिनिटांसाठी आपल्याला हे भाजी शिजवून घ्यायचं आहे. इथे हे वांग्याची भाजी चांगली शिजली आहे. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे हे वांग्याची भाजी तयार आहे. अशा प्रकारे केलेली वांग्याची भाजी चपातीसोबत किंवा भातासोबत ही सर्व करू शकता, पण स्पेशली पुरीसोबत ही भाजी खूप मस्त लागते. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.